नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत. कारण तर ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल, घराचं नुकसान झालेलं असेल, जीवितहानी असेल किंवा जनावरांचं नुकसान झालेलं असेल, यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि शेतकऱ्यांना विविध पद्धतीने जे काही पॅकेज असतील ते दिले जातील अशा सुद्धा माहिती देण्यात आल्या होत्या. आणि त्यानंतर आता जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती सुद्धा शेतकऱ्यांना दिवाळीच्या पूर्वीच वाटप केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त पेरणीसाठी 10,000 रुपये सुद्धा दिले जाणार आहेत. आता जे काही सांगण्यात आलेले आहे 10,000 रुपयाच्या संदर्भात, म्हणजे पेरणीसाठी आपल्याला हरभऱ्याचं बी असेल, गव्हाचं बी असेल किंवा खत बी असेल, यासाठी 10,000 रुपयाची मदत ही दिली जाणार आहे असं जरी सांगण्यात आलेले असेल, परंतु या नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत. कारण तर ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर जीवितहानी झालेली असेल, घराची पडझड झालेली असेल, जमीन पूर्णपणे खरडून गेलेली असेल, अशासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले होते. म्हणजे 31,628 कोटीचा निधी हा शेतकऱ्यांना दिला जाणार आहे अशा पद्धतीचं आश्वासन शासनाच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. आणि त्यानंतर नुकसान भरपाई वाटप झाल्यानंतर दिवाळीच्या नंतर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 20,000 रुपयाचं अनुदान हे पेरणीसाठी दिले जाईल. हरभऱ्याचं बी घेण्याकरता किंवा गव्हाचं बी घेण्याकरता किंवा खत बी घेण्याकरता हे पैसे दिले जातील असं सांगण्यात आलं होतं. परंतु GR काय सांगतो, शेतकऱ्यांना याची मदत मिळणार का, किती मदत मिळणार, खरंच या व्हिडिओ मागे किंवा या माहितीमागे काही सत्यता आहे का, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जमिनीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली होती, जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा उद्ध्वस्त झाल्या होत्या. आणि ज्या काही जमिनी शेतकऱ्यांच्या उपलब्ध आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये पीक आहे त्या ठिकाणचं उत्पन्न सुद्धा घटलेलं आहे. 4 प्रति हेक्टरी 4 क्विंटलचा अवरेज सध्या दिसत आहे, कुठे 2 क्विंटलचा अवरेज दिसत आहे आणि कुठे जास्तीत जास्त 5 क्विंटलचा अवरेज सरासरी दिसत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचं मोठ्या प्रमाण म्हणजे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यानंतर राज्य सरकारने सांगितलं जे काही NDRचे निकष असतील, FDRचे निकष असतील, त्या निकषाप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 2000 रुपये म्हणजे 2 हेक्टरचं नुकसान भरपाई देणार आहोत. म्हणजे 18,500 प्रति हेक्टरी तर 2 हेक्टरच्या मर्यादेत जे काही पैसे असतील ते दिले जाणार आहे. परंतु अधिकची मदत म्हणजे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून भरून काढण्याचं काम हे केल्या जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. आणि पेरणीसाठी म्हणजे हरभरा बी किंवा खतबी अशा शेतकऱ्यांना म्हणजे जे काही बी असतील शेतबिया शेतकऱ्यांना जे काही बियाची गरज असेल, खताची बिया पैशाची गरज असेल, याच्यासाठी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून प्रति हेक्टरी 10,000 रुपयाची मदत देणार आहोत अशा सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. आणि 2 हेक्टरची ही मर्यादा असणार आहे, 2 हेक्टरपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना 20,000 रुपयाची मदत ही देणार आहोत असंही सांगण्यात आलं होतं. या व्हिडिओमध्ये माहितीमध्ये ती सत्यता आहे. खरंच शेतकऱ्यांना पेरणीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 20,000 रुपयाचं अनुदान हे दिवाळी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. DBT प्रणाली म्हणजे जे काही आपलं फार्मर ID आहे त्या फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे डायरेक्ट पैसे जमा केले जाणार आहे. जो काही GR सांगतो त्या GRच्या माध्यमातून जी काही माहिती आलेली ती सत्य आहे. खरंच शेतकऱ्यांना 10,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान दिलं जाणार आहे आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. ही सुद्धा माहिती महत्त्वाची असणार आहे. म्हणून असेच व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.